Nashik Road Police Thane हद्दीमध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना गुन्हा शोध पथकानं दोन सराईत आरोपींना अटक करून तीन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या दोन्ही आरोपींनी नाशिकसह इतर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून वाहनं चोरल्याचं तपासात निष्पन्न झालं असून त्यांच्या ताब्यातून एकूण आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. बसस्थानकाजवळून होंडा पॅशन प्रो दुचाकी चोरीस गेल्याबाबत लक्ष्मण दांडेकर, लेखानगर, सिडको या ठिकाणच्या राहणाऱ्यांनी फिर्याद दिली होती. त्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या निर्देशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा शोध पथक सक्रिय होतं. सीसीटीव्ही तपास आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे पोलिसांना माहिती मिळाली की शिंदेगाव टोलनाका परिसरात एक जण विना नंबरची दुचाकी विक्रीसाठी घेऊन आलाय. पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे आणि अजय देशमुख यांनी तत्काळ सापळा रचून प्रकाश गोपीनाथ गोंडके हा घोटी उबाडे इगतपुरी या ठिकाणचा राहणारा असून त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडून पाच चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो त्याच्याविरुद्ध आधीपासूनच तीन गुन्हे दाखल आहेत. दुसऱ्या घटनेत शिवशक्तीनगर नाशिक रोड या ठिकाणाहून जी ए शून्य आठ व्ही त्र्याहत्तर बावन्न क्रमांकाची होंडा मोपेड चोरीस गेल्याबाबत अनिल मालपाणी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी तपास सुरू केला. सिन्नर फाटा मार्केट परिसरात गुप्त माहितीच्या आधारे तुषार बारकू गोरडे, दातली, राहणार सिन्नर याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून दोन पल्सर गाड्या आणि आणखीन एक गाडी जप्त करण्यात आली आहे. या आरोपीवर यापूर्वीच्या जबरी बारा चोऱ्यांसह गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. अटकेतील आरोपींनी नाशिक रोडसह शहापूर, भिवंडी तालुका, खडकपाडा, टिटवाळा या ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासादरम्यान आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून ही कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर अडणे, रोहित शिंदे, पोलीस शिपाई योगेश रानडे या यांनी कारवाई केली आहे.
Nashik Road Police स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डी बी अंमलदार टेमगरे दादा यांच्याकडे आहे तपासाला आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे ते डी बीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन फिरतोय, ती ताब्यात घेतली, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे टेमगरे यांना सुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. Nashik Road Police स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल जिचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोंडके, हा मुक्काम पोस्ट उप उबोडे घोटी, तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे, हा दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न झालेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण. त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
आरोपींचे पहिले गुन्हा आहे.
हां, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. याच्यातला एका आरोपीवर बारा गुन्हे आणि एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त सर डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि डी बी पथकाने या ठिकाणी केलेले आहे. डी बी पथकाचे A P I Suryavanshi, P S I Sandeep Pawar आणि त्यांच्या अंमलदारांनी त्याच्यामध्ये अथक परिश्रम केलेले आहे आणि यापुढे ते चांगली कामगिरी करणार आहेत.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.